पाठव.
सो गाईज, आम्ही किती रात्री इथे बसलो. हे बा, मानसी काय करताय रिकामे धंदे. दादाचं काय चालू आहे? आरती महादेवान जय तू जय देवा सदाशिवा.
लिरिक्स पाठव.
जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तू जय देवा जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
लिरिक्स पाठवता रे.
पहिली पूजा हो गोरखाची म्हणा. जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा. पहिली आजा हो दीन पाकोला नगर हे आहे भारी नंदी मावरी नजर.
म्हणजे आमचं वाचवतं आमचं पाठवलं, तुम्ही काही पाठवा नका.
बरं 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 पहिलं गाणं कोणाचं किती पाठ सगळं माहित आहे. कितीदा म्हटलं होतं लिरिक्स पाठ करा.
माझ्यासारखी मल्टी टॅलेंटेड लोक कमी असते त्यांच्याकडे.
हो, चला मॅडम, जा तुमच्या आसनापाशी उभे राहा.
नीलू. आसनावर उभी राहतात.
नाही, तुमच्या काय म्हणतात त्याला ते?
आसनावर बसत असतात. अरे ये निकला हुआ है ना, ये किधर लगा?
नाही ना का? निकला हुआ नूर.
अभी माइक नहीं लगेगा इसके लिए.
क्यों, बिना माइक के गाना गाना पड़ेगा?
करते हैं प्रबंध.
प्रबंध कर रहे हैं.
माइक का प्रबंध किया जाए.
पहले इनको बाहर निकाला जाए, इनकी वजह से हमें डिस्टर्ब हो रहा है. आप थोड़ी देर बाहर खड़े रहो.
घे ना.
बस.
रेडी? चल.
हे काढतो.
मला लक्षात नाही, म्युझिकच चालू आहे का? हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा जय तू जय देव. एक मिनिट, हा बस, ओके.
आता याला हिला कुठून देऊ?
हे परत एकदा.
पहिली लाईन झाल्यावर जेव्हा ती येते दुसरी लाईन तेव्हा.
डिंग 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 त्याच्या वेळेस.
हा, तू लाव, मी सांगतो एकदा.
चालेल.
जय तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
पहिले तुझा. हा. आता इथून तुझं राहील ना? हा.
इथून तुझं राहील. जय तू जय देवा इथून लागेल.
तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा जय तू
हा.
कंटिन्यू.
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
वा,
बरोबर आहे ना?
जमलं, बढिया.
दुसरी आरती.
एकदम सुरात आहे. एकदा ऐकून घे.
जय तू जय देवा राजेश्वरा
वाव.
बढिया वाटतं.
आरती महादेवान जय तू जय देवा.
तर मंडळी, आपले 3 सॉन्ग आलेले आहेत आणि त्यातलं एक जय तू जय देवा हे जी आरती आहे याचं जे काही शूटिंग आहे किंवा रेकॉर्डिंग आहे ती कशी झाली ती या ब्लॉगमध्ये आपण बघत आहे. आणि बाकीचेही सॉन्ग कसे झाले ते मी तुम्हाला तसा तर व्हिडिओ बनवणं झाले नाही एवढे पॉसिबल, पण यातच मिळाली तर क्लिप यात ॲड करून टाकेल पुढे. तर बघा कसं रेकॉर्ड केलं आणि कशी शूटिंग झाली तर ह्या गाण्याची खूप मजा आलेली आहे.
हातमेडा बिल्लोडीच्या झाडान हाती मोरकूचा नारळ सूर्यासमोर टिया. दुसरी आरती दुधारा केवंतीच्या वडान सिद्ध पडत. Sorry sorry sorry. दुसरी आरती दुधारा केवंतीच्या वडान सिद्ध पडतसे. हातमेडा बिल्लोडीच्या झाडान हाती मोरकूचा नारळ सूर्यासमोर टियान जय तू जय देवा.
अर्धी मला थांब जरा.
शांत रे, शुभ समोर.
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
असं वाटलं ना हिच्या गळ्यात असं बोट लावून
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान
नाही ना, बसलेलं आहे ना.
माहित नाही पडत एवढा.
जय तू जय देवा.
परत एकदा.
जय तू जय देवरा आरती महादेव. किती धूळ आहे रे. इकडे बघ काय चालू आहे. आमचे मेन सिंगर काय करत आहे. <laughs> तयारी करून आज पहिले आम्ही रेकॉर्डिंग अजून आमची बाकी आहे आणि
जेवण वगैरे करून आले का मग तुम्ही?
नाही दादा, काहीच नाही.
शूटिंगच्या तयारीत आलो आम्ही. आज उपवास आहे आमचा, म्हणजे उद्याची तयारी आजच करतोय आम्ही.
असं ते स्क्रीन टायमिंग कसं वाढते का?
बोल श्री राजेश्वर भगवान की जय. जय तू बोल श्री राजेश्वर भगवान की जय. जय राजेश्वरा आरती महादेवा जय तू जय देवा. ओके, बंद. तिसरी आरती तिखना धन्य तू नारायणा काशी देवळाची. जय देवा.
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
फोकस.
दुसरी आरती दुधारा
आम्ही गोसाई बाबा नंदन नित करतो पूजन नराई उदाच उजडून शंभू शिवा हुन कपिल गहोतरी एक वर्ण बेल आंघोळ
बेलस दिला वाहून आंघोळ करून या गंगेची पत्रिका बेलाची नजारी भरून या भिवरेची पूजा शंकराची न जय तू जय देवा.
गंगेची पत्रिका झारी पूजा शंकर.
अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें पाएगा, तुझे रूठ कर अब. ये कैसा नशा है, ये कैसा असर है, न काबू में दिल है, न बस में नजर है.
जरा होश आले चले आइएगा, ठहर जाइएगा,
अरे जाइएगा जी,
रूठ कर
कहाँ जाइएगा, जहाँ
आ जाइएगा हमें
हमें पाइएगा.
आता इकडे. आता आपल्या मेन कॅन्डिडेटचं आगमन झालेलं आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो देवासारखी.
वाट पाहत होतो.
प्लीज त्याची भेट करून घेऊ चंपाची.
ओ my गॉड, चंपा आली. ए चंपाकली, ए चंपाकली, अर हे चंपा कशा आल्या? असं वाटलं ह्याच आहेत मेन. अरे बापरे, अरे लग्न नाही आपलं इथं. मानसी तू काही तुला कोणी पाहुणे नाही येणार आहे पाहायला, टेन्शन नको घेऊ.
चालली मी वापस.
नाही का, थांब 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 थांब, चला चला, झालं झालं.
सांगितलं कंप्लिमेंट.
हा
Thank you so much. चला, thank you so much.
मानसीला पाहायलाच पाहुणे.
तुम्ही अशा हे सारख्या सारख्या आल्या थोड्या नाही.
आम्ही सारखंच आहे त्यामुळे.
त्याला
उद्या असे हेच राहा तुमचे लुक.
उद्या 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 स्वागत
उद्या, उद्या नाही, उद्या काहीच नाही होऊ शकत. उद्या माझा पेपर आहे उद्या.
उद्या पेपर आहे, रविवार आहे उद्या.
स्वागतम अथ स्वागत.
स्वागतम. आम्ही एवढे गाणे म्हटले आतापर्यंत की मॅट झालो, घसा गेला आमचा.
ए, मी मला म्हणायचंय.
आता काही नाही, आता पहिले शूटिंग आणि फाकी सगळं नंतर.
हो का?
खूप वेळ झाला, आमचे डोकं दुखू राहिलं.
आणली ना मी तुझी पर्स कुठे?
हे पहा राहिलं म्हणजे घरून एवढ्या तयार होऊन आल्या एक घंट्यापासून, तरी अजून काहीतरी राहिलंच.
फास्ट तयारी केली आम्ही.
म्हणजे अजून काहीतरी राहिलं म्हणजे काय बाया आहे की काय या.
किती डोचाळ केलेला आहे
खूप पाहिजे
हो
याच्यामध्ये तो.
केलेला आहे, उघडू नको.
तुम्हाला कोणीच बघणार नाही, टेन्शन नको की आमच्या
तुझी नव्हते माझी.
त्या माझ्या पर्समध्ये आहे.
दोघांना बघणार आहे. तुम्ही किती चंपा बनवणार आहे तरी काही घेणं नाही.
थांब, तू राहून दे बरोबर. नाही,
या दोघींना ब्लर करून टाकू, तुम्हाला ब्लर करून टाकू दोघींना.
नाही का?
ओम भट स्वाहा.
कितीच मेकअप
पण गौरवचा तर व्हिडिओ झाला ना.
आता कशाला?
तरी गौरवला पावडर फासायची असते.
कोरस मध्ये आहे ना, कोरस मध्ये,
कोरस मध्ये एकदम फोकस.
कोरस मध्ये.
कोरस मध्ये.
म्हणजे लोक म्हणतील हा तर आधी काळा होता, आता गोरा कसं काय झाला?
सॉरी, मी फिल्टर लावून घेईन माझ्या व्हिडिओजला. ओके माझ्या
सगळं एकदम
तुला तुला काहीच कोणी बघणार, टेन्शन नको घेऊ. तुला मी ब्लर करणार, टेन्शन नको घेऊ.
रेडी.
आधीच ठरवलेलं आहे. आता हसू नका कोणी.
पावडर पाहिजे का?
आता हसू नको प्लीज. मला लिरिक्स एकच लाईन आहे ना, जय तुझे
रिरिक्स रिरिक्स
तू लिपस्टिक वगैरे आणलेली आहे ना?
लिरिक्स.
रिरिक्स.
हो.
मैंने आरसा थोडासा हातात एकदम
त्यासाठी त्याला नको.
हा चला स्टार्ट. आवाज ऐकू येते पहिले बघ.
लाल
हॅलो कर, हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो.
ब्राऊन आहे नाही, ते खूप डार्क आहे.
नाही, बंद आहे.
रेडी.
येस.
घ्या विठ्ठलाचं नाव घ्या. एकादशी आहे उद्या.
पुंडलिक
जे जे पांडुरंग.
चलो लो.
हे बघ भूती.
तुकाराम
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा.
ते आर्टिस्ट म्हणतात, पण जाऊ दे आता. पाहिलेले आहेत आपण, किती टेक घेतले आधी.
जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा. छान द्यायचं कलर.
जय देवा.
थांब रे मॅड.
हा जो दुसरा आवाज आहे त्याच्यासोबत म्हणायचं ना?
थांब.
हा.
तिला.
थांब ना रे मग. जय तू जय देवा राजेश्वरा आरती महादेवान जय तू जय देवा. अरे बाई, हा माझ्या याला
बरं, व्हिडिओ चालू होता आणि बरोबर ते कॅच झालं.
जय तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
जय देवा.
जय तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
एकदम घाणा.
आरती महादेवान जय तू जय देवा.
दादा म्हणणार यार.
ते आजकाल त्या मला रील्स येऊन राहिले, त्या पालखीत जातात ना बाया, ते नाचतात अशा.
आरती महादेवान जय तू जय देवा.
नाचो.
हा, आपण तिघे असं असं करायचं.
जय तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
अरे खरंच शूट घेऊ शकतो आपण असा
असं तिघे
म्युझिक मध्ये.
तू जय देवा राजेश्वरा,
एकदम खानदानी सून दिसते.
खानदानी सून, राजवाडी सून.
तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
एकदम छान.
गौरव. नमस्कार मंडळी, मी गौरव.
मी अर्पिता. श्रावण महिन्याच्या या
हा, नमस्कार मंडळी, मी गौरव.
मी अर्पिता. श्रावण
नमस्कार मंडळी, मी गौरव.
मी अर्पिता. श्रावण महिन्याच्या शुभ पर्वावर आम्ही श्री राजराजेश्वर महाराजांसाठी एक आरती सादर करीत आहोत. आपण सर्वांनी गौरव महाजन यांच्या चॅनलवर जाऊन तू असं म्हणा, आरती समर्पित केलेली आहे इथपर्यंत बाकी सगळं एवढंच म्हणते पुढचं.
एवढंच काय म्हणतो ऐकतो घरी मानसी मानसी मला तरी एवढंच म्हणायचं, तुम्ही साईडला होऊन जातो नंतर बेटर.
अरे घ्या ना. मला असं वाटतं पुढच्या श्रावण सोमवारपर्यंत इथेच बसायला लागेल आपल्याला.
नमस्कार मंडळी, मी गौरव.
श्रावण सोमवार येईपर्यंत इथेच थांबावं
मी साईडला होऊन जातो म्हणे.
हा, मग नमस्कार मंडळी, मी गौरव.
लागेल. ठीक आहे, चला.
माझं संपूर्ण
जाऊ शकतो.
जेवण करून जा.
आयोजन केलेले आहे.
श्री, तू कधीपासून श्री झाला?
मागे भिकारी लोकांसाठी भंडारा आहे.
तू कधीपासून श्री झाला? श्री गौरव चॅनलवर जाऊ.
नमस्कार.
मागे भिकारी लोकांसाठी भंडारा आहे राजेश्वरा, त्याच्यात तुम्ही जाऊ शकता, कारण तुम्ही त्याच्यात दिसून राहिले.
भिकाऱ्यांसाठी नाही, तो भक्तांसाठी राहील मातील लोक.
त्याच्यात भिकारी जातात.
चल आता काय समजलं मला.
चला, मी बसलेला आहे त्या भंडाऱ्यात, म्हणून मी बसलेला, मला भिकारी नाही म्हणत.
म्हणून तू काल दिसली होती. तू काल
मी तुझ्यासोबतच आहे.
तू चप्पल सोडताना दिसली.
काय आता शर्टचा?
हा, नमस्कार मंडळी, मी गौरव.
हा चाल.
तिने हसून दिलं तांबरे, असं नव्हतं करायला पाहिजे. हा हा, चला स्टार्ट करू. नमस्कार मंडळी, मी गौरव.
मी अर्पिता. श्रावण महिन्याच्या या शुभ पर्वावर आम्ही श्री राजराजेश्वर महाराजांच्या चरणी एक आरती सादर करीत आहोत.
पुढे मी म्हणू का? नमस्कार मंडळी, मी गौरव.
मी अर्पिता. श्रावण महिन्याच्या शुभ पर्वावर आम्ही श्री राजराजेश्वर महाराजांच्या चरणी एक आरती समर्पित केली आहे.
नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सर्व शिवभक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर फायनली आमचा स्टुडिओचा शूट जो आहे तो कंप्लीट झाला आणि त्याच्यानंतर आम्ही राजेश्वर मंदिरात आलो, कारण इथे आम्हाला शूट घ्यायचे होते. कारण मग जी काही आपली मानसी आहे तिचा पेपर होता रविवारी दुसऱ्या दिवशी आणि श्रुती पण येऊ शकत नव्हती. तर मग आम्ही त्याच दिवशी रात्री 10 वाजता आम्ही मंदिरात आलो आणि इथे पण काही शूट घेऊन घेतले आणि खूप छान शूट झाली इथे पण. रात्रीचा वेळ होता, पहिल्यांदाच रात्री शूट करतो तुम्ही मंदिरामध्ये, तर इथे खूप छान शूट झाला आणि ह्या सगळेजण असल्यामुळे आणखीन मजा आली. तुम्ही गाणं बघितलंच असेल, नसेल बघितलं तर जाऊन लवकर बघा आपल्या चॅनलवर, Swarangan Music या चॅनलवर आपलं गाणं आलेलं आहे जय तू जय देवा राजेश्वरा. आणि आणखी आपले दोन गाणे आहेत, कोण्या हौसाला पावला राजेश्वर भोळा आणि एक आणखी आपलं गाणं आहे चला कावड घेऊन अकोल्यात. हे गाणं पण खूप भारी आहे, तर नक्की बघा तिन्ही गाणे. आणि इथे पुढे काय मजा झाली ती पण तुम्हाला दाखवतो आणखी.
आलं व्यवस्थित.
करा दर्शन करा.
तुम्ही करू तसे ना आपण आता आता घ्यायला चाललो म्हणून.
बस.
बस.
ओके. अरे यार, हा. आता परत मी असा
जय तू जय देवा राजेश्वरा, आरती महादेवान जय तू जय देवा.
नाही, मानसीचा शूटिंगला आलो. मानसी बघा काय करत आहे.
हे बघ, हे फुल.
काय करून डोक्यात लावते झेंडू.
नाही, देवासाठी म्हणजे इथला असं पिकअप करायची ॲक्शन कर नुसतं, तोडू नको असं.
हो, तर कडवा झाल्यावर करायचं ना ते वापस केलं.
हे नंतर ते कडवं म्हणून तिला तेव्हा माहित आहे कसं घेईन ते.
पहिले काढत. साई बाबानंद नित करतो गोसाई. आम्ही गोसाई बाबानंदन नित करतो राई उदाच उजळून शंभू शिखराहून कपिला गाहुत्र
आम्ही गोसाई बाबा नित करतो पूजन राई उदाच उजळून शंभू शिवा हुनन कपिल गौतरी एक वर्ण बेलस तिला वाहून आंघोळ करून या गंगेची पत्रिका बेलाची नझारी भरून या भिवरेची पूजा शंकराची न जय तू जय देवा जय तू.
एकवर्ण बेलस आंघोळ गंगेची पत्रिका न झारी भरुनिया भिवरेची पूजा शंकर बढिया. सो आज एकादशी पण आहे आणि आम्ही एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनालाही आलोय. शूट करायच्या हिशोबाने आलो आणि आमचं दर्शन झालं शेवटी महादेवा.
वा वा. आणि इतकं सुंदर, इतकं जवळून मला ताप होता, मी म्हटलं एवढ्या गर्दीत कसं काय जाऊ, आणि पहा माझं किती जवळून दर्शन झालं.
चला विठ्ठल
विठ्ठलानेच बोलावलं शेवटी.
खरंच आहे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 माझा. अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची.
इथे हळदी कुंकू.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं गाणं शूट झालेलं आहे. तुम्ही गाणं बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा यार, खूप भारी झालं आहे. कसा वाटला आजचा हा व्लॉग मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपले पुढचे व्लॉग आता येणार आहेत, खूप मजा आहे पुढच्या व्लॉगमध्ये, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.